चारा? ओके कडक म्हणजे अरे आपण लाल भडक म्हणजे आपले गवडलेले आहे काहीतरी म्हणत होते या गवळ्याच्या बोलीला तो कमजोर समजू नकोस या गवळ्याच्या या गवळ्याच्या फोरीला तू काना कमजोर समजू नकोस वाटेला माझ्या जाऊ नकोस मुळी तुझी खोडी आता असा वागू नकोस आणि हे किशोरा मला तू अनपड समजू नकोस कोण शाही सबर कमी नसतो आहे की नाही आणि कुणाला कमी लेखलं हे आपल्या माझ्या माझ्यासारख्या शाळेचं काम नाही जोडी जोडी असत आहे की नाही आता काय दूध देत नाही म्हणून काय इकून टाकायची छोटी आहे जोडी आजची आहे की नाही लहान मोठं काय आपण म्हणतो ना गाडीचा एक चाक लहान असला दुसरा बारका असला तरी गाडी घेणार का एवढ हा आज यांचा टायर रिमोटला टाकणार आहे मी पत्याला खाली चिडून चिडून आई, आई पालखीला पालखीला कोंबड्याचा पहिला पालखीला पालखीला कोंबड्याचा पहिला हे चालवते ना सांगते झाला गोकुळामध्ये खेड मांडिला जमनी झाली एक, एक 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 थर लावल्यावर चढताना थांब झाला खाली चिरडून चिरडून जाती नंद किशोरा आता खाली काय चिडून जाते तर काय म्हणतं पोरां चिडून जातील बाईची तुझा काम नाही घरा येऊ द्या शौसर लावतात खाली कोण चिरडून नाही जाईल लय असतात आहे की नाही बघा खाली वर चार खाली दोन एके का असतात पण चिरडून जातो काय हो जातो का तुम्ही म्हणाल तर तसं बी का मी तुझी पण जवळ प्रेमाचीच देणार आहे दे माझी तर आपलं प्रेम द्या आणि प्रेम घ्या हेच काम आहे आपलं हा म्हणून गवळणीची कटिंग कशी असते ती माझ्या पण गवळणी तशीच कटिंग जायची तुम्ही म्हणून काय म्हणते बघा अरे सांगतेही ते नंद म लावून थरा चढोरावून तोरा चढलेली विषय कसा बघा सांगते झाला नंद किशोरा लावून थराही चढली तपरा म राती ओरडून ओरडूनही उटली बघा उशिरा मग रात्री वरडून वरडून इ उटली बघा उशिरा वर्डूना, वर्डूना। काली, आ, मला वरडून बघावी सनंद भाऊ म्हणतात मला हा ठेव देतोय त्याच्यानंतर छान अशी गवळ तुम्हाला ऐकवणार आहे म्हणून आहे अरे युगा युगे अठ्ठावीस युगे ना तर आपल्या कधी जुळलंच नाही आणि किशुराच खरं प्रेम राधे तुला कधी कळलं अग तुझ्या मीन पाणी माझ कधी हल्लंच नाही अग माझीनं तुझं पाणी कधी हल्लंच नाही आणि झालीस तू दुसऱ्याची बायको या किशोराचं प्रेम तुला कधी कळलंच नाही धक धक होतं या काळजात वेजली आईची आईची सोळा के हाक माझा अंदा जीवना तुझा टाकणार भाऊ म्हणतात आणि माझा जन्म आजच झालेला आहे म्हणून माझं नाव किशोर आहे तिथे जन्मदिवस आपला आजचा आहे हा दयंडी फोरायच्या आधी मी सकाळी जन्माला आलेलो आहे ते हा तेव्हा बावीस तारीख आता बावीस ऑगस्ट आहे माझा पण तेव्हा जेवढा झाला तेव्हा दयंडीच होती म्हणून अरे दिसा राधा गोरी गोरी दिसा राधा गोरी गोरी महीची भाग रईना नवी कोरी पहिलीच वेला नाही म्हणते व आपली पहिलीच वेला आहे एक शेरा ऐकायचा एक

तुझी माझी पहिली तुला मात्र थोडा त्रास होईल <taste> अफकोर्स <अप्टोर>, नक्कीच ना ओळख <taste> <taste> <नागी> ना पालक त्रास होणारच का नवीन चप्पल घेतला लागणार का हा विषय बाकी काय म्हणाचा ना आणि तू तर घेऊन नको कारण तुला वय नाही तेवढा घेतलाच तेवढा मनात तर पळून जाशील मी त्या बापाला लग्न लावून देऊ दे

मला वाटत आहे कठीण द्याल पण द्या मी गवळण माझी देत आहे प्रेमाची गवळण कशी आहे म्हणून चला लगेच फिरवा कशी अक्षय ही गायले मी पण कसं होतं सगळ्या रसिकांसमोर एक एक करून थिएटरला वेळ मिळत नाही म्हणून गोष्ट तुझ्यानी माझ्या प्रेमाची झालेली आहे आणि परत एक गवळ सरस कशी येते म्हणून लक्ष असू द्या कुछ गीत लभो मी सजते सगळ्या <स्थाँगा> माय मौल्यांना आवडेल अशी गवळण गात आहे कुछ भी तलबों पे सजते कुछ साज दिलों में बजते जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। तिया या किशोरच्या दिलाच पा करू नाही सादेस माशी काय करू अरे वा भगवान श्रीकृष्णाने त्या राधेचं प्रेमाचं अतूट असं नाते या गौरीत कसं बांधले याचा विचार करा दिया किशोरच्या दिलाच पा करू गनाई सने समाही काय करू गचस फिरतई गायी चांद मागवा सर गचस फिरतई गायी चांद मागवा सर अग संगना राधिका स सर मागास अग समना राधिक तुला पुरास <tuh lagi, tuh>